नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आमचं इथं स्टॅच्यू ऑफ युनिटी, त्यानंतर जंगल सफारी सर्व काही बघून झाल्यानंतर आम्ही निघालो होतो पोईचीला जाण्यासाठी. तिथं नीलकंठधाम मंदिर आहे. पुढे जाताना मध्ये गरुडेश्वर लागतं, तिथं दत्त महाराजांचं खूप छान मंदिर आहे. गुरुवार पण होता आणि मस्त छान आमचं दत्तगुरूंचं दर्शन पण झालं छान असं. आणि तिथं खाली म्हणजे आपलं घाट पण आहे, म्हणजे असं डॅम म्हणू शकतो आपण त्याला. तर बघा इथं खाली उतरून जावं लागतं. आणि पिलू मस्त झोपला होता, दुपार झाली होती त्यामुळे त्याला झोप पण येत होती. तर खाली आम्ही चाललो होतो, तिथं समाधी मंदिर आहे, म्हणजे ज्यांनी हे मंदिर बांधलं असेल बहुतेक त्यांचे असेल, मला त्यांचं नाव नाही सांगता येणार. और तर खाली जाऊन मग आम्ही तिथं दर्शन घेतो. आणि खाली डॅम पण होतं, म्हणजे आपण तिथं जा तुम्हाला मी दाखवते. डॅम आहे तिथं मस्त पाणी असल्यानंतर खूप छान वाटत असेल आणि नदीच्या काठालाच आहे. ही आहे नर्मदा नदी आणि आपल्याकडचे भरपूर लोक आलेले होते आणि मेन म्हणजे मराठी जे महाराष्ट्रातले होते. बघा ही नदी आहे. आणि फायनली आम्ही पोचलेलो आहे नीलकंठधाम मंदिरामध्ये पोईच्या. त्याला तुम्ही स्वामीनारायण मंदिरही म्हणतात किंवा मग नीलकंठधाम. खूप सुंदर मंदिर आहे. जवळपास ते भरूचपासून ऐंशी किलोमीटर आणि बडोद्यापासून साठ किलोमीटर आहे जर तुम्हाला जायचं असेल तर. खूप छान आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस इथं ह्यो हत्ती जो आहे ना, तर त्याची मिरवणूक निघाली असते आणि किती मोठा आहे बघा, छान होता. पिलूलाही बघून मज्जा आली. आणि संध्याकाळच्या वेळेस म्हणजे चार वाजता ओपन होतं आणि नंतर मग बहुतेक. आणि हे मंदिर जे आहे ना नर्मदा नदीच्या काठावरती एकशे पाच एकरमध्ये उभारण्यात आलेलं आहे. स्वामीनारायण गुरुकुल राजकोट यांनी हे उभारलेलं आहे. आणि मेन म्हणजे असं आपल्यासारखे भाविकच नाही तर पर्यटन म्हणजे लोक जे बघायला पण खूप लोकांना आवडते, एवढं सुंदर आहे. सरोवर आहे खूप मोठा तिथं आणि पूर्ण पाणी आहे. बघा तुम्हाला मी दाखवते, खूप छान आहे. आणि हिंदू टेम्पल आहे मेन म्हणजे इथं कॉईन टाकतात. या मंदिरात महादेवांची नटराज स्वरूपात भव्य मूर्ती आहे आणि परिसर पण एकदम छान असा आकर्षक आहे. आणि पूर्ण इमारतीच्या भोवती सरोवर आहे, नीलकंठ सरोवर. त्यानंतर इथे गणेश, हनुमान, त्यानंतर महादेव यांची मंदिरं पण स्थापित केली आहे. खूप छान आहे मंदिर. गेल्यानंतर एकदम शांत वाटतं आणि बघूनच मन भरते. बघा किती सुंदर आहे सगळे. मी तुम्हाला दाखवते बाकी तिकडं हनुमान दादाचं, त्यानंतर महादेवांचं, पुन्हा श्रीकृष्णांचं खूप छान मंदिर आहे ते पण दाखवते. त्यानंतर इथं चरण अभिषेक हो केला होता आम्ही. इथं जे आहे स्वामीनारायण महाराज यांचं, जे आपली इच्छा असेल एखादी तर ती पूर्ण होते असं म्हणतात. तर आपल्याला द्यायचं तेवढं आपण तिथं दक्षिणा देऊ शकतो. पण मंदिर मला खूप म्हणजे खूप आवडलं, खूप सुंदर आहे. आणि जे मेन गार्डन होतं आमचं ते पण बघायचं राहून गेलं, रामसेतू. ते आता पुढच्या वेळेस गेलं त्याला तीन चार तास लागतात.
जास्त पण कमी नाही एवढं आहे. बघा इथं राधाकृष्ण आहे, खूप सुंदर होतं. त्यानंतर इथं बाळकृष्ण होते. त्यानंतर पाळणा आम्ही हलवला आणि पिल्लूला सगळ्यात जास्त आवडलं मस्त इथं बघण्यासाठी आणि खूप छान होतं बघा बाळकृष्ण. आणि बघा हे आहे सरोवर, तर खूप छान सरोवर आहे. नंतर हे जे मंदिर आहे ते नर्मदा जिल्ह्यामध्ये पोईचा इथे आहे. खूप सुंदर आहे. भगवान श्रीकृष्ण, त्यानंतर राधाकृष्ण, लक्ष्मीनारायण, स्वामीनारायण भगवान, त्यानंतर खूप म्हणजे खूप मस्त हे मंदिर आहे. जवळपास चोवीस अवतार आहे इथं. छोटे छोटे हे मंदिर आहे साईडने, तर मी तुम्हाला ते एक एक करून दाखवते. आम्ही दर्शन पण घेतलं, सुंदर असं मस्त छान वाटलं. पण एवढंच होतं की वेळ भरपूर झाला. आणि ही पाठीमागे आहे नर्मदा नदी, तर इथून आपण जाऊ शकतो कुबेर भंडारला, म्हणजे याच्यामध्ये. पण मग आम्हाला इकडून जायला मध्ये पाणी नव्हतं. तर नंतर लक्षात आलं की तिथून गाडी असते, जिथपर्यंत पाणी आहे तिथपर्यंत ते सोडतात, मग आपण तिथून बोटने जाऊ शकतो तिकडे. पण ते आधी लक्षात नव्हतं आलं आणि उशीर पण झालं होता. असं वाटत होतं की मंदिर पण बंद होऊन जाईल, त्यामुळे म्हटलं चला पटपट आम्ही इथं दर्शन वगैरे घेतलं. आणि जे गार्डन होतं मी तुम्हाला म्हटलं ते काही बघणं झालं नाही. तर बघा इथं हे सगळे जे आहे तर अवतार आहे, तर शालिग्राम अवतार आहे, तर चोवीस अवतार आहे. तर एक एक करून आता मी तुम्हाला दाखवते. तर सगळे अवतार आहेत, एक एक करून मी तुम्हाला दाखवते. आम्ही दर्शन पण घेतलं आणि मी थोडंसं शूट पण केलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी. तिथं परशुराम स्वरूप शालिग्राम अवतार आहे पहिला, आणि खूप म्हणजे खूप छान आहे. बघा सगळं सरोवर आहे, खाली पाण्यामध्ये आहे मंदिर, किती सुंदर आहे. रचना पण एकदम मस्त आहे, मला तर खूप आवडलं. आणि मेन म्हणजे तिथे एकदम शांतता होती. त्यानंतर तिथं वराह अवतार आहे, दुसरा अवतार. तर तुम्हाला म्हटलं मी चोवीस अवतार आहे. आणि पिल्लू मागे तर खूप पळावं लागतं, आम्ही सारखं इकडं तिकडं इकडं तिकडं पळायचं आमचं काम चालू होतं. त्यानंतर इथे आहे नरसिंह स्वरूप अवतार. और त्यानंतर पुढे हे छोटे छोटे मंदिरं दिसत ना, ते तेच आहे. आणि मध्ये मग ते सरोवर आहे, तर तिथे मग महादेवांचं मंदिर आहे. खूप छान आहे बघा, तुम्हीच बघा बघून कसं वाटतंय. त्यानंतर सनकादिक स्वरूप शालिग्राम भगवान हा अवतार आहे. आणि बघा मध्ये किती सुंदर पाणी आहे, म्हणजे एकदम दृश्य एकदम छान होतं, मन भरून जातं. आपली श्रद्धा तर आहे, पण ज्यांना खरंच फिरायचं असतं ते पण लोकं येतात तिथं, भरपूर गर्दी असते आणि तिथं उत्सव पण असतो. याच्या वेळेस भाई बीज ते आणि वसंत पंचमी असं काहीतरी आहे, तर मी तुम्हाला बघून सांगेल कन्फर्म. तर मोठा तिथं कार्यक्रम असतो, म्हणजे आपल्याकडे कसं असतं उत्सव त्या प्र त्या पद्धतीने. तर मला तर खूप म्हणजे खूप आवडलं. तर आम्ही इथं मस्त छान सगळं देवांचं दर्शन घेतलं. त्यानंतर इथे आहे हंसस्वरूप शालिग्राम भगवान. तर एक एक करून दर्शन घेत होतो, भरपूर वेळ लागला आम्हाला पण. तर थोडंफार बसलो, पण आम्हाला कुबेर भंडारला पण जायचं होतं आणि म्हटलं ते नको मंदिर बंद व्हायला, त्यामुळे मग त्यानंतर तिथं कपिल स्वरूप शालिग्राम भगवान आहे. बघा खूप छान मंदिरं त्यांनी बांधलेले आहे. आणि बघा तुम्हाला ते पाणी पडताना दिसत असेल ना, तर ते आहे नीलकंठ सरोवर. तर पूर्ण मंदिराच्या बाजूने पाणी आहे, मी तुम्हाला म्हटलं तसं.
तर सुंदर होतं, मस्त होतं. त्यानंतर आहे ऋषभदेव स्वरूप शालिग्राम भगवान. तर मस्त आहे. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि इथं जर आपल्याला यायचं असेल ना तर आपल्याला रूमही आहे, फूड पण आहे, जेवण पण असतं तिथं, प्रसाद पण असतो. खूप छान आहे, सुविधा पण मस्त आहे. म्हणजे आपण तिथं राहू शकतो. जर तुम्हाला लांबून यायचं असेल, खूप जास्त वेळ लागतो आपल्याकडून यायचं म्हणजे भरपूर वेळ लागतो महाराष्ट्रातून, तर सुंदर आहे. पण त्यानंतर इथं पृथ्वी स्वरूप शालिग्राम भगवान आहे. तर बघा मी सगळं दर्शन घेतलं. त्यानंतर इथं मोहिनी स्वरूप शालिग्राम भगवान आहे. तर बघा इथं सगळे जे अवतार आहे, मी तुम्हाला म्हटलं चोवीस अवतार, तर सगळं इथं छोटे छोटे मंदिरं आहे, मध्ये पण छोटे छोटे मूर्त्या आहेत. म्हणजे साईडला म्हणजे बनवलेलंच इतकं सुंदर आहे. वरतून जर बघितलं ना एकदम छान वाटतंय. त्यानंतर नारद स्वरूप शालिग्राम भगवान आहे. तर बघ इथून तिथून हे मंदिर आहे खालच्या फ्लोअरला आणि वरती स्वामीनारायण भगवान, त्यानंतर गणपती बाप्पा, हनुमानजी, महादेव ते आहे. त्यानंतर इथं दत्तात्रय स्वरूप अवतार आहे. तर मस्त होतं बघा. ही बोट होती तर पाण्यामध्ये जर कुणाला बसायचं असेल तर. आणि त्यानंतर इथं आहे व्यास स्वरूप शालिग्राम भगवान. बघा किती सुंदर सुंदर मंदिर आहे. आणि मेन म्हणजे नर्मदा नदीच्या काठावरती हे मंदिर आहे. आणि पिल्लू बघा कसं आमच्या पुढे जाऊन दर्शन घेत होता. त्यानंतर इथं हरिस्वरूप अवतार आहे. जर काही चुकलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आता मी व्हिडिओमध्ये सांगते, पण कधी कधी काय बोलता बोलता चुकून जाते. त्यानंतर इथे धन्वंतरी स्वरूप शालिग्राम भगवान आहे. तर भरपूर छान आणि मस्त आहे, मला प्रचंड आवडलं. आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो तरी आमचं गार्डन जे होतं ते बघायचं राहिलं. त्यानंतर इथं आहे हयग्रीव स्वरूप शालिग्राम भगवान. तर मी तुम्हाला सांगत होते की आमचं जे गार्डन आहे तर रामसेतू ते खूप छान आहे, बघायचं राहिलं. नेक्स्ट टाईम गेल्यानंतर नक्की मी तुम्हाला दाखवेल. आम्ही जर गेलोच तर. आम्हाला जायला खूप दिवसांचं जायचं जायचं चाललं होतं, तर आताशी योग आला. त्यानंतर इथं मत्स्य स्वरूप अवतार आहे. त्यानंतर बुद्ध स्वरूप अवतार आहे इथं लास्टला. आणि बघा इतकं हा व्ह्यू किती सुंदर दिसतोय. खूप छान मंदिर आहे. तुम्ही कधी गेले का नक्की सांगा आणि कधी जर भेटला योग आला तर नक्की या. बघा इथं आहेत हे भोलेनाथ, खूप छान आहे इथे पण. आणि त्यानंतर इथे संध्याकाळच्या वेळेस ना तर ते मिरवणूक निघते. आम्हाला इतका वेळ नव्हता ते बघण्यासाठी. आणि इथं मग मी तुम्हाला दाखवलं असतं ते पण. ही म हे पण खूप सुंदर आहे. त्यानंतर इकडे म्हणजे भरपूर छान केलेलं आहे, म्हणजे बघूनच असं एकदम मस्त वाटतं. बघा आता हे किती सुंदर बनवलेलं आहे. म्हणजे खरंच सलाम त्यांच्या कार्याला की एवढं सुंदर बनवलेलं आहे. म्हणजे ते मंदिरच किती सुंदर आहे बघा. हा बॅ हा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते बाहेरून जाताना. आणि मेन जे होतं तर एंट्री, तर ते तर तुम्हाला मी आधी दाखवलं, तरी पण शक्य झालं तर दाखवलं. खूप घाई होती बघायला पण म्हणजे मस्त वाटतं. आणि मुलं म्हटलं तर टाईमपास पण होतो, हळूहळू सगळ्या गोष्टी बघायच्या. तर बघा हे मोर आहे इथं, खूप सुंदर आहे. प्रत्येक गोष्ट एकदम मस्त छान बनवलेली आहे, म्हणजे बघूनच सुंदर वाटतंय.
आणि बघा इकडे सगळीकडे पाणी वगैरे होतं, म्हणजे ते कारंजा वगैरे. आणि पुढे त्यानंतर मग श्रीकृष्ण आहे, भगवान विष्णू आहे आणि मस्त छान आहे मंदिर. आणि मेन म्हणजे जर आपल्याला लांबून यायचं असेल तर इथं रूमही अवेलेबल आहे, आपण इथे येऊन राहूही शकतो. त्यानंतर प्रसादही असतो आणि फूड कॉर्नर पण आहे, जे की आपण तिथं रिजनेबल रेटमध्ये जेवण पण असतं आणि सगळ्याच गोष्टी छान आहे. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. आम्हाला पण खूप दिवसापासून जायचं होतं, जेव्हा आम्ही वापीला राहत होतो तेव्हा पण शक्य झालं नाही आणि आता इकडं आल्यानंतर फायनली शक्य झालं. तरी पण पूर्ण बघून झालंच नाही आहे. जे गार्डन मेन होतं रामसेतू, ते तुम्ही तुम्हाला म्हटलं ते बघायचं राहिलेलं आहे. तिथं तीन चार तास लागतात. तर नेक्स्ट टाईम गेल्यानंतर नक्की बघू आणि ते मी नक्की बघणारच आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर बघा इथं पिल्लू पण थकला होता, तर थोडंसं बसून घेतलं होतं. आणि हा बाहेरचा एरिया आहे, जिथं एंट्री करतो तिथं, तर मी तुम्हाला दाखवते पुढे एंट्रीचं गेट जे आहे ते खूप सुंदर आहे. तर तुम्ही कधी आला आहेत का इकडे, नक्की कमेंट करून सांगा. आणि हे जे आहे हे मंदिर गुजरातमधील नर्मदा जिल्हा इथे आहे, पोयचा इथे. त्यानंतर मग आम्ही आलो होतो कुबेर भंडार. सगळ्यात महत्त्वाचं होतं कुबेर भंडारला जायचं, तर ते तिथं आलेलो होतो. आपल्या तिकडचे भरपूर लोक येतात आणि पूर्ण म्हणजे जवळपास भारतामध्ये इथंच हे मंदिर आहे. आणि नेमकं आम्ही संध्याकाळच्या वेळेस गेलो होतो तर प्रसाद पण चालू होता. मस्त छान प्रसाद घेतला आणि आतमध्ये मंदिरात काही व्हिडिओ वगैरे काढू देत नाही, त्यामुळे मग तिथलं काही शूट नाही केलं. पण मस्त छान लिंग आहे महादेवांचं, पूर्ण चांदीचं आहे, खूप सुंदर होतं, छान दर्शन झालं, मस्त वाटलं सगळं. आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला कुठे जायचं नसतं, डायरेक्ट घरी यायचं असतं. त्यामुळे मग आम्ही तिथं गेल्यानंतर डायरेक्ट घरी आलो, कुठे थांबलोही नाही, उतरलोही नाही. आणि तिथं प्रसाद घेतला होता, त्यामुळे जेवणाची पण काही गरज नव्हती. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.